तर MMRDAची कामं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना विद्यमान आमदार दळवी साहेब यांनी फार मोठ्या प्रमाणात निधी alibag तालुक्यात आणला. 565 कामं त्यांच्या माध्यमातून त्यांनी मंजूर केली. त्यापैकी 350 कामांना कार्यादेश देण्यात आले 2 वर्षापूर्वी आणि केवळ 70 का 75 कामांना निधी वितरित केलेला आहे. 550 कामं म्हणजे alibag तालुक्यातील प्रत्येक गावागावामध्ये MMRDA पोचलेली आहे. MMRDA फक्त काही विशिष्ट भागापुरतं होती. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आणि मी आमदार असताना आम्ही संपूर्ण alibag तालुका, मुरुड तालुक्याला MMRDA क्षेत्र म्हणून घोषित केलं. आणि आज आमदारांनी आमदाराचं काम केलेलं आहे, पण प्रशासकीय यंत्रणेने जो निधीचा पुरवठा करायला पाहिजे तो न केल्यामुळे alibag तालुक्याचा विकास ठप्प झालेला आहे. 2-2 वर्ष MMRDAतून कार्यादेश दिले, पण पैसे नसल्यामुळे ठेकेदार काम करायला तयार नाही. आणि प्रश्न असा निर्माण झाला, 2 वर्ष आपण वाट बघितली, बाबा आज निधी येईल, उद्या निधी येईल, आणि निधी धन न आल्यामुळे त्या गावामध्ये रस्ते मंजूर आहेत पण काम चालू नाही. त्याच्यामुळे आज राज्य सरकारने कामामध्ये अनियमितता होऊ नये म्हणून जिओ टॅगिंग आणलेली आहे. आज alibag तालुक्यामध्ये प्रत्येक गावात MMRDAची कामं आहेत. उदाहरणार्थ आंबेपूर ग्रामपंचायतमध्ये मी ज्या गावात राहतो तिथे 4-5 कामं महत्त्वाची मंजूर आहेत, पण संबंधित यंत्रणा पैसे नसल्यामुळे काम करत नाही. आणि त्याच्यामुळे काय झालंय की अन्य योजनेतले पैसे तिथे टाकता येत नाही. तर आपल्या माध्यमातून माझी शासनाकडे मागणी आहे, एकतर MMRDAला तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा आणि जे ठेकेदार काम करत नसतील त्यांची रिटेंडरिंग करा आणि खऱ्या अर्थाने लोकांना दिलासा द्या, अशी मागणी मी MMRDAचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर देवरे यांना फोनवरून संपर्क साधला. रायगड जिल्हा परिषदच्या CO, deputy CO, executive engineer यांच्याशी संपर्क साधला, कारण फार मोठ्या प्रमाणाचा निधी आज जिल्हा नियोजन मंडळाचा उपलब्ध झालेला आहे आणि तो खर्च करायला ह्या अडचणी येतात. म्हणून मी संबंधित यंत्रणेकडे माहिती घेतली असता अशी धक्कादायक बातमी माहिती पुढे आलेली आहे. हा फक्त alibagचा विषय आहे, पेण आहे, उरण आहे, पनवेल आहे, कर्जत आहे. फार मोठ्या प्रमाणाचा निधी एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केला, पण आता निधी न मिळाल्यामुळे रायगड जिल्ह्याचा विकास हा थांबलेला आहे आणि आलेला निधी कुठे खर्च करावा हा प्रश्न यंत्रणेला पडला आहे. कारण ऑलरेडी एक रस्ता मंजूर आहे, पण अन्य योजनेतून पैसे टाकता येत नाहीत. रस्ता हा पावसाळ्यामुळे सुस्थितीत नाही आहे, अशी परिस्थिती आहे. तर माझी आपल्या माध्यमातून शासनाकडे मागणी आहे की तात्काळ MMRDAचे मुखर्जी साहेब आहेत सेक्रेटरी, त्यांनी ह्याच्यामध्ये रायगड जिल्ह्याच्या विकासासाठी जो निधी, त्या रायगड जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, त्याचबरोबर औद्योगिक जिल्हा आहे, तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा आणि जे ठेकेदार काम करत नसतील तर त्याची एजन्सी रद्द करावी, अन्य एजन्सीमार्फत ते काम पूर्ण करावं, म्हणजे लोकांना दिलासा मिळेल. कारण 2-2 वर्ष रस्ते अडवून ठेवायचे आणि निधी द्यायचा नाही, त्याच्यामुळे अन्य योजनेतून ते कामं घेता येत नाही. तर माझी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मागणी आहे की लोकप्रतिनिधींनी शासनाकडे पाठपुरावा करून हा प्रश्न लवकरात लवकर सोडावा अशी मी मागणी करतो.